नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्यात साधारणतः नोव्हेंबर महिन्यात पासूनच बिबट्यांच्या बाबत चर्चा सुरू होती. सर्वात प्रथम बिबट्याचं दर्शन जिल्ह्यातील परांडा तालुक्यात घडलं होतं आणि ह्या बिबट्यानं तिथं एका पाळीव जनावर हल्ला करून त्याला ठार केलं आणि मग त्यानंतर हे बिबटे भूम, वाशी, पार कळंब तालुक्यातील शिराढोणपर्यंत, इकडं तुळजापूर असा त्यांचा वावर सतत आता सुरू असल्याचं आढळून येत आहे. मग नेमके बिबटे किती जिल्ह्यात वावरत आहेत याचा कोणालाच काही सांगता येत नव्हतं. वन विभागानं पण ते किती संख्येने आहेत याची मोजण्याची तसदी घेतली नव्हती. त्यामुळं मग कुठं काही अंधारात <clears throat> सळसळ झालं की लोक अरे बिबट्या आला की वाघ आला असं शंका घेत घाबरत होते आणि घाबरत पण आहे. या बिबट्यांच्या नंतर टिपेश्वर अभयारण्यातून साडू वाघ पण रामलिंग अभयारण्य त्या आणि त्याच्या आसपासचा परिसर बार्शी तालुक्यात तो आता सध्या वावरत आहे. त्यामुळे असे बिबटे आणि वाघ या दोघांची दहशत ही या पट्ट्यातील शेतकरी, नागरिक यांच्या मनावर बसलेली आहे. आम्ही अनेक वेळा माध्यमांनी आपल्या आपल्या अण्णा या चॅनलने पण नेमके जिल्ह्यात किती बिबटे वावरत आहेत याविषयी प्रश्न केले होते. त्यानंतर पार <clears throat> चार महिन्यानंतर वन विभागानं <clears throat> अंदाजे बिबट्यांची संख्या सांगता तर आली आहे. परवा वन विभागानं धाराशिव जिल्ह्यात 10 ते 12 बिबटे वावरत असल्याचं मान्य केलं आहे. याचा अर्थ ते 10 आहेत की 12 आहेत की 12 पेक्षा जास्त आहेत ह्याची त्यांनाही अजून खात्री पटलेली नाही, कारण त्यांनी त्याचं आज अजूनही गांभीर्यच घेतलेलं नाही आणि त्याची मोजदाद केली नाही किंवा नेमके बिबटे कायमचे कुठल्या परिसरात वावरतात याकडंही त्यांचं लक्ष नाही असंच दिसतंय. हे का तर ज्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर वन विभागाची पण ही झाली आणि धाराशिव जिल्ह्यात पण वन विभागाचं कार्यालय, त्यात कर्मचाऱ्यांची भरती झाली. कालांतराने रामलिंग अभयारण्य पण घोषित करण्यात आलं. तिथं मग एक वन विभागाचं मोठं कार्यालय सुरू करण्यात आलं. पण जे मनोज जाधव गेल्या 10-15 दिवसापासून हे कार्यालयात कोण अधिकारी असतो का, कोणी असतं का नाही, हे ते सातत्यानं त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना 2-3दा अपयशच आलं आहे. कारण त्या कार्यालयात वन विभागाचे कर्मचारी बसतात की नाही इथपर्यंत शंका घेण्यासारखं वातावरण आहे. आणि त्यामुळंच मग ही हिंस्त्र श्वापदं की ज्यांचं जे काय ते कायम आपल्या भागात दिसत नाही, पण जेव्हा केव्हा कुठून येतात त्यावेळेस मात्र त्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी जागरूक होऊन सर्व नागरिकांना दिलासा देण्यासाठी आणि नेमके हे हिंस्त्र श्वापद कोणत्या परिसरात कायम तळ ठोकून आहेत याची माहितीही देणं गरजेचं आहे. आणि ते त्यांनी अद्यापपर्यंत त्यांचं हे काम केलेलं नाही हे मात्र नक्की. बिबटे कुठून जिल्ह्यात आले असावेत अशा शंका म्हणजे असं वाटणं साहजिकच आहे. तर त्याचा माझ्या मते जुन्नर तालुक्यात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. जुन्नर तालुक्यातील माणिकडोह किंवा त्याच्या आसपासच्या परिसरात त्यांची मोठी संख्या झाल्यामुळं मग तेथून त्या गर्दीत आपल्याला नको म्हणून एक एक करत काही बिबटे पुढं अयोध्यानगर जिल्ह्यातील पारनेर, पारनेरच्या पुढं मग कर्जत, जामखेड असा प्रवास करत त्यांनी याच्यात प्रवेश केलेला असावा आपल्या परांडा तालुक्यात. आणि मग तिथून ते आपल्या जीवन जगण्यासाठी पुढं मागं मार्गक्रमण करत आहेत, वावरत आहेत, असंच एकूण एकंदरीत सर्वत्र वाटतंय. आता एकदा बिबटे किती आहेत याच्या संख्येच्या याच्यापर्यंत आता यापुढे जाऊन या बिबट्यांपासून मानव जमात आणि पाळीव प्राणी यांचं रक्षण करणं हे वन विभागाचं काम आहे. बिबट्यांनी म्हात्रेवाडी तालुका भूमीतील एका शेतकऱ्यावर हल्ला केल्याची घटना घडली होती. यात हा शेतकरी गंभीर जखमी झाला होता. त्याला बार्शी येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं आणि मग त्याला शासनानं 10 लाख रुपयाची मदत पण दिल्याची माहिती मिळत आहे. असो, बिबटे आणि वाघ यांच्यापासून धाराशिव जिल्ह्यातील जनता असो की बार्शी तालुक्यातील जनता यांचं संरक्षण झालं पाहिजे आणि हे काम वन विभागानं अगदी काळजीपूर्वक करावं एवढीच विनंती. अजित तुर्तास एवढंच. धन्यवाद.